नमस्कार, Shripur Warta News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. माळशिरस तालुक्यातील प्रमुख व्यापारी केंद्र असलेल्या अकलूज शहरातील बाजारपेठा गौरी गणपती सणानिमित्त सज्ज झाल्या आहेत. अकलूज येथील विजय चौक येथे वेगवेगळ्या प्रकारच्या गणपतीच्या मूर्ती तसेच गौराईचे मुखवटे पाहावयास मिळतात. सणासाठी लागणाऱ्या वस्तू खरेदीसाठी अकलूजची बाजारपेठ ही सर्वोत्तम आहे. येथे सर्व साहित्य हे एकाच ठिकाणी उपलब्ध असते. गौरी गणपतीच्या स्वागतासाठी अकलूजची बाजारपेठ सज्ज झाली असून उत्सवी वातावरणाने शहर रंगीबेरंगी झाले आहे. आपण पाहू शकतोय, या ठिकाणी गौराईचे मुखवटे हे वेगवेगळ्या प्रकारचे आपणास या ठिकाणी पाहावयास मिळतात. गणपतीच्या मूर्ती याही अनेक प्रकारच्या मूर्ती या अकलूज येथील विजय चौक येथील या बाजारपेठेमध्ये आपणास पाहावयास मिळत आहेत. सध्या तरी आणखीन या ठिकाणी वस्तू खरेदी करण्यासाठी भाविक भक्तांची गर्दी झालेली दिसत नाही, परंतु व्यापाऱ्यांनी आपले या ठिकाणी दुकानामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये गणपती व गौराईच्या मूर्तींची या ठिकाणी स्टॉक करून ठेवलेला आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी गणपती हे या बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी मांडलेले आपण पाहतोय. अकलूज येथील व्यापाऱ्याशी आपण चर्चा केली असता व्यापाऱ्यांनी या ठिकाणी सांगितले की गौरी गणपती हा सण आमच्यासाठी एक मोठा हंगाम असतो. यंदा पाऊस हा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पडलेला आहे आणि शेतकऱ्यामध्ये खऱ्या अर्थाने आनंदाचे वातावरण आहे. त्यामुळे गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी विक्री ही चांगल्या प्रकारे होईल अशा आशा या ठिकाणी व्यापाऱ्यांनी बाळगलेल्या आहेत. भूमीवर बाजारपेठेत होणारी गर्दी लक्षात घेता अकलूज पोलिसांनी वाहतुकीचे नियोजन केलेले असून गर्दीच्या ठिकाणी विशेष गस्त पथक तैनात करण्यात येणार आहे. अकलूज व अकलूज परिसरातून भरपूर मोठ्या प्रमाणात ग्राहक हे अकलूज येथे विविध वस्तूंची खरेदी करण्यासाठी येत असतात. त्यामुळे व्यापाऱ्यांनी भरपूर मोठ्या प्रमाणात गणपतीच्या मूर्ती तसेच गौराईचे मुखवटे व सजावटीच्या वस्तू यांचा स्टॉक हा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये करून ठेवलेला या ठिकाणी पाहावयास मिळतो.
वेगवेगळ्या प्रकारच्या सजावटीच्या वस्तू या ठिकाणी आपणास पाहावयास मिळेल. यावर्षी अकलूज येथील बाजारपेठेत विविध प्रकारचे सजावटीचे साहित्य, रंगीबेरंगी कृत्रिम फुले, झुंबर, आकर्षक लायटिंग, रांगोळीचे साहित्य तसेच पर्यावरणपूरक शोभेच्या वस्तू अकलूज येथील प्रतापसिंह चौकामध्ये या ठिकाणी आपणास पाहावयास मिळतील. तर भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये माळशिरस तालुक्यातील बाजारपेठामध्ये सध्या गौराई गणपती सणाची लगबग सुरू झाली आहे. प्रत्येक घराघरात गौराईची स्थापना होत असल्याने सजावटीसाठी लागणाऱ्या कृत्रिम फुले व हार यांना भरपूर मोठ्या प्रमाणात मागणी या ठिकाणी वाढलेली आपणास पाहावयास मिळत आहे. गेल्या काही वर्षात नैसर्गिक फुलांच्या महागाईमुळे कृत्रिम फुलांचे हार सजावटीसाठी अधिक पसंतीत उतरले आहेत. काही घरांमध्ये पारंपरिक नैसर्गिक फुलांची पूजा व आरस केली जात असली तरी सजावटीसाठी कृत्रिम हार अधिकच सोयीस्कर व किफायतशीर ठरत आहेत. त्याच कारणामुळे बाजारपेठांमध्ये कृत्रिम फुले, कृत्रिम हार व मोठमोठ्या प्रकारची कृत्रिम झाडे ही या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत आहेत. त्यामुळे यावर्षी गौराई गणपती सणात कृत्रिम फुलांच्या हारांचा ट्रेड हा बाजारपेठांमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाहावयास मिळत आहे.